आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी, manoj jarange patil यांचा सरकारला गंभीर इशारा. मराठा समाजाचे नेते manoj jarange patil यांनी राज्य सरकारला गंभीर इशारा दिला आहे. आपले जे ठरले होते त्याप्रमाणे काय झाले हे सतरा तारखेपर्यंत सांगा. सरकारने दिलेल्या आश्वासनाप्रमाणे आतापर्यंत काय झाले हे स्पष्ट करा, अन्यथा सतरा तारखेला ते फोटो आणि ते व्हिडिओ आम्ही प्रसार माध्यमांना देणार आहे. तसेच सतरा तारखेला मराठा समाजाची आंतरवाली सराटी येथे बैठक बोलावण्यात आली आहे. सकाळी नऊ वाजता होणाऱ्या या बैठकीत सरकारकडून आरक्षणासंदर्भात काय झाले आणि पुढे आंदोलन कसे करायचे या संदर्भात निर्णय घेण्यात येणार आहे. या बैठकीला सर्वांनी उपस्थित राहावे असे आवाहन manoj jarange patil यांनी केले आहे. आम्हाला आता टिकणारे आरक्षण हवे आहे. तुम्ही वेगळ्या पद्धतीने आरक्षण दिले तर ते पुन्हा कोर्टात टिकणार आहे का? तुम्ही दिलेल्या आरक्षणानंतर आणखी कोणी न्यायालयात गेले तर आम्ही पुन्हा लढतच राहायचं का? यामुळे आम्ही ओबीसी मध्ये आहोत, आम्हाला ओबीसीचे आरक्षण द्या असे manoj jarange patil यांनी म्हटलं आहे. मराठा समाजाच्या आंदोलनामुळे क्युरेटिव्ह पिटिशन दाखल झाली आहे, परंतु त्याऐवजी आम्हाला आमच्या हक्काचे आरक्षण द्या, ते आम्ही स्वीकारणार आहोत. मराठा समाजाला ओबीसी मध्ये घ्या. विधानसभेत बोलताना छगन भुजबळ यांनी आपणास गोळी मारली जाईल असा अहवाल पोलिसांचा असल्याचे म्हटले आहे. त्यावर बोलताना manoj jarange patil म्हणाले की भुजबळ हे खोटे बोलत आहेत. फडणवीस यांनी त्यांचा वापर करून पवारांना संपवले, परंतु भुजबळ यांनी मराठा समाजाबद्दल बोलू नये असं मोठं विधान जरांगे पाटील यांनी केलं आहे. यावर तुमचं मत नक्कीच कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि अशाच राजकीय घडामोडींसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू.